मध्ये पांढरी रांगोळी. या ठिकाणी संपूर्ण जो आहे तो किराणा ठेवलेला आहे. तर आधी याला काढून घेणार आहे, त्यानंतर माझ्या लक्षात येईल की किती किराणा जो आहे तो माझ्याकडे आहे. आणि हा जो कडप्पा आहे याला स्वच्छ पुसून न्यूजपेपर जे आहे ते टाकून घेणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. मैत्रिणींनो, आज मी तुमच्याबरोबर किराणा जो आहे तो तुम्ही कशा पद्धतीने आणला पाहिजे, काय काय तुम्ही सामानामध्ये भरलं पाहिजे हे शेअर करणार आहे. बघा, किराणा सामानाची यादी तयार करण्यासाठी तुम्ही धान्य, तांदूळ, गहू, डाळी या सर्व, साखर, मीठ, चहा, कॉफी, तसेच बघा वेगवेगळ्या प्रकारचे मसाले असतील, मग यामध्ये हळद, तिखट, जिरे आणि बेसन, मैदा, रवा, पोहे यासारख्या ज्या काही वस्तू आहेत ना यांचा समावेश करू शकता. ही यादी तुमच्या गरजेनुसार देखील तुम्हाला करता येईल. हे बघा, घरातील सदस्यांची संख्या आणि एका महिन्यासाठी किती सामान लागेल याचा तर तुम्हाला अंदाज येतोच. सामान साठवण्यासाठी पुरेशी जागा जी आहे याचा देखील तुम्हाला अंदाज घ्यावा लागतो. यादी बनवल्याने अनावश्यक खर्च जो आहे तो देखील तुम्हाला टाळता येतो. तसेच बघा, मध्ये सण येतात, उत्सव येतात, तर या सणासमारंभासाठी लागणारे जे खास पदार्थ आहेत जसे की नारळ असेल, साखर, गूळ इत्यादीचा देखील तुम्ही वेगळा विचार करायला पाहिजे. एकाच वेळी आवश्यक सामान आणल्यामुळे वेळेची देखील तुमच्या बचत होते. त्यामुळे बघा, महिन्याचा किराणा कसा भरावा आणि तो आपण कसा साठवावा हे देखील फार महत्त्वाचं असतं. तर सगळं सामान वगैरे मी कप्प्यातलं काढून घेतलेलं आहे. आता मला समजेल किती सामान आहे माझ्याकडे ते. हे बघा, किराणा भरण्यासाठी यादी करण्याची किंवा लिस्ट बनवण्याची गरज आहे. आवश्यक वस्तूंची यादी जी आहे ती करा आणि त्यानुसार खरेदी जी आहे ना ती करा. किराणा वस्तू साठवण्यासाठी योग्य जागा जी आहे ती तुम्हाला निवडावी लागेल. या ठिकाणी हा जो कडप्पा आहे तो स्वच्छ असा मी पुसून घेतलेला आहे. या कप्प्यामध्येच मी सर्व जो किराणा आहे तो ठेवणार आहे. तर आता बघा, ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन्ही ठिकाणी तुम्हाला प्लास्टिकच्या शीट्स भेटतात, तर त्या तुम्ही जर या कडप्प्यावरती टाकल्या तर खूप मस्त असं होईल. कारण काय असतं की दहा पंधरा दिवसानंतर ओल्या कपड्याने ते तुम्ही पुसून देखील घेऊ शकता. तर हा जो कडप्पा आहे तो मी स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे. त्याच्यावरती वाळल्यानंतर न्यूजपेपर जो आहे तो टाकून घेणार आहे आणि त्यानंतर जी काही डब्बी आहेत ना ती याच्यावरती ठेवून व्यवस्थित असं त्याच्यावरती नाव वगैरे टाकून ठेवून घेणार आहे.
हे बघा, किराणा जो आहे ना तो भरण्यासाठी बजेटचा जो वापर आहे तो तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीने करावा लागेल. स्टॉकचे नियोजन आहे ते देखील तुम्हाला व्यवस्थित असे करावे लागेल. तर या ठिकाणी ओला कपडा जो आहे तो मारल्यामुळे काही ठिकाणी ओलं असं आहे. हे व्यवस्थित वाळल्यानंतर यामध्ये सगळे डबे वगैरे मी व्यवस्थित ठेवून घेणार आहे. हे जे दोन कप्पे आहेत ते मी स्टीलचे बनवलेले आहेत डबे वगैरे ठेवण्यासाठी आणि वरचे जे दोन कप्पे आहेत त्यामध्ये ठेवणार आहे संपूर्ण किराणा. यामध्ये सगळे डबे वगैरे आहेत, जे मोठमोठे स्टीलचे डबे आहेत ते या पोत्यामध्ये ठेवलेले आहेत. आता हे सगळं काढून व्यवस्थित स्वच्छ असं धुवून कडक उन्हामध्ये याला वाळवून वगैरे घेणार आहे. घरात लागणाऱ्या किराणा वस्तूंची यादी जी आहे ती आधी तयार करा. यामध्ये मग धान्य असतील, डाळी, तेल, मसाले, साबण, डिटर्जंट यांचा देखील तुम्ही समावेश करू शकता. हे अगदी पद्धतशीरपणे चेक करा की तुमच्याकडे कोणकोणत्या वस्तू किती प्रमाणामध्ये आहेत आणि त्यानंतर सर्व सामानाची लिस्ट अगदी पद्धतशीर अशी तयार करा. तुमच्या घरात असलेल्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला आधी व्यवस्थित तपासाव्या लागतील आणि कोणत्या वस्तू संपल्या आहेत किंवा कमी आहेत हे देखील नीट पाहावं लागेल. त्यानुसार यादी जी आहे ती तुम्हाला बनवावी लागेल. बघा, किराणा भरण्यासाठी बजेट तयार करा. मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी केल्यास पैशाची देखील बचत जी आहे ना ती मोठ्या प्रमाणामध्ये होते. किराणा जो आहे तो बघा भरताना वस्तू व्यवस्थित साठवा, स्टीलच्या डब्यात ठेवा, त्यामुळे देखील किराणा जो आहे तो खराब होणार नाही. प्रत्येक घरामध्ये बघा महिनाभराचा किराणा जो आहे तो आणावाच लागतो आणि त्यासाठी लागते सामानाची एक छान पद्धतीची अशी लिस्ट. हे बघा, बरीचशी घरं जी आहेत ना ती शहराच्या बाहेर असतात, मोठमोठ्या बिल्डिंग वगैरे शहराच्या बाहेरच असतात. त्यामुळे महिन्यातून एक किंवा दोन वेळेस आपण किराणा आणण्यासाठी गावामध्ये येतो. त्यामुळे सामानाची लिस्ट जी आहे ती आपल्याजवळ असल्यास फायदेशीर ठरते. घर म्हटलं की स्वयंपाकघर जे आहे ते बघा येतं आणि स्वयंपाकघर म्हटलं की किराणा जो आहे तो येतोच. किचनमध्ये एखादी सामान किंवा वस्तू जर आपल्याकडे नसेल तर बघा आपला किती मोठा गोंधळ उडतो. आपल्या घरी पाहुणे वगैरे आलेले असतील तर त्यांच्यासाठी आपण छान पद्धतीची एखादी नवीन रेसिपी ट्राय करत असतो आणि त्यावेळेस एखादी वस्तू आपल्याकडे जर नसेल तर मग ती डिश आपल्याला पाहिजे तशी बनत नाही. त्यामुळे बघा लिस्ट जी आहे ती तयार करा, कारण काय होतं याच्यामुळे आपल्या लक्षात येतं की आपल्याला कोणकोणत्या वस्तू आणायच्या आहेत, आपल्या डोक्यातून त्या स्लिप होत नाहीत. आपण बघा ज्यावेळेस किराणा आणतो ना त्यावेळेस आपल्या हे लक्षात येतं की किती सामान आपल्याकडे आहे किंवा नाही आणि त्यानुसार आपण महिनाभराची सामानाची जी लिस्ट आहे ना ती तयार करतो किंवा घरातील जे पुरुष मंडळी आहेत त्यांना सामान आणण्यासाठी ही लिस्ट आपण देत असतो. त्यामुळे बघा एक स्मार्ट गृहिणी बनायचं असेल तर अशा पद्धतीची सामानाची लिस्ट तयार करा, त्यामुळे अनावश्यक जो तुमचा खर्च आहे तो तुम्ही टाळू शकाल. आपल्या घरातील जी मोठी मंडळी असतात बघा ती अशी सामानाची व्यवस्थित लिस्ट बनवतात. त्यानुसार त्यांच्या लक्षात येतं की किती सामान जे आहे ते घेऊन यायचं आहे, किती प्रमाणात घेऊन यायचं आहे. आता दिवाळी सण जो आहे तो जवळच येतो आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये किराणा जो आहे तो आपल्याला लागतो. मग त्यामध्ये पातळ पोहे, साखर, रवा, शेंगदाणे हे याचं जे प्रमाण आहे ते मात्र जास्त असतं. अगदी दोन तीन के जीमध्ये आपल्याला हे सगळं सामान घेऊन यावं लागतं. त्यामुळे बघा सामान जे आहे त्याची तुम्हाला व्यवस्थित लिस्ट तयार करावीच लागेल आणि जर तुम्ही व्यवस्थित सामान आणला तर तुमचं सणावारात गोंधळ जो आहे तो होणार नाही. तुम्ही अगदी पद्धतशीर सणवार जे आहेत ते साजरी करू शकाल. त्यामुळे लिस्ट जी आहे ती तयार करा आणि ही जी काही पूर्वतयारी आहे सणाच्या आधीची ती करणं गरजेचं आहे. त्यामुळे ऐन वेळेस सणामध्ये धावपळ जी आहे ती होत नाही. तर पूर्वी काय असायचं की सामानाची लिस्ट केल्यामुळे हे सगळं काम अगदी सोपं आणि पद्धतशीररित्या पूर्ण व्हायचं. आता काय असतं, आपण मॉलमध्ये वगैरे जातो, मोठमोठ्या shopping जातो आणि त्यावेळेस जर आपल्याकडे लिस्ट नसेल तर आकर्षक अशा छान छान वस्तू ज्या आहेत त्या आपण बघतो आणि आपल्याला नको असल्या तरी देखील ते आपण घेऊन येतो. आता बघा प्रत्येक गृहिणी जी आहे ती स्मार्टली shopping वगैरे करत आहे, कारण तिच्या लक्षात येतं की महिन्यामध्ये आपलं बजेट जे आहे ते आपण कशा पद्धतीनं मॅनेज केलं पाहिजे. आपल्याकडे लिस्ट वगैरे असेल तर आपला गोंधळ वगैरे होत नाही. काय असतं बघा, काही घरामध्ये जेवढा किराणा लागेल ना तेवढाच आणला जातो. असं केल्यानं त्यांना सारखं सारखं दुकानात जावं लागतं. त्यामुळे घरातील जी कामे आहेत ती बघा वेळेवर पूर्ण होत नाहीत आणि त्यांची मग चिडचिड व्हायला लागेल. आता काय आहे, बऱ्याच ठिकाणी महिला महिनाभराचा किराणा एकदाच आणतात, त्यामुळे वेळेची बचत होते, त्याचप्रमाणे पैशांची देखील बचत होते. स्मार्टली shopping वगैरे करण्याची जी सवय आहे ती आता महिलांना लागलेली आहे. त्यामुळे बघा आपल्याला लक्षात येतं की आपल्याला किराण्याच्या लिस्टमध्ये कोणकोणत्या वस्तू ज्या आहेत त्या घेऊन यायच्या आहेत. मुलांचे यामध्ये स्नॅक्स वगैरे बनवायचं असेल, वेगवेगळ्या डिशेस बनवायचे असेल, त्या पद्धतीने आपण ही लिस्ट तयार करतो. तुम्हाला अगदी ही जवळून अशी ही लिस्ट दाखवते, काय काय सामान जे आहे ते मी या ठिकाणी लिहिलेलं आहे. दिवाळी जवळ आल्यामुळे आपल्याला पूजेचं साहित्य जे आहे ते लागतं, तर त्यासाठी एक लिस्ट जी आहे ती मी या ठिकाणी बनवलेली आहे. तर जे काही आहे माझ्याकडे त्याला मी ठिकाणी पूजेच्या साहित्यामध्ये पांढरी रांगोळी, कलर रांगोळी जी आहे ती असं सगळं माचीस, कापूस असेल ते व्यवस्थित अशी याची लिस्ट बनवलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी स्टेशनरी आहे, टूथब्रश, भांड्याचे पावडर, कपड्याचे साबण हे सगळं मी या ठिकाणी व्यवस्थित लिहिलेलं आहे. हार्पिक, लक्स साबण असेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी देखील मी अशी लिस्ट बनवलेली आहे. तर अशी पद्धतशीर लिस्ट लिहिल्यामुळे तुम्हाला फार सोपं पडतं. या ठिकाणी हळद पावडर, लाल तिखट, धणे पावडर, वेलची, मोहरी, हिंग, काळी मिरी ही जे काही मसाले आहेत ते या ठिकाणी संपूर्ण लिहिलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघू शकताय ही सगळी अगदी मसाल्याची ही संपूर्ण लिस्ट आहे. पावभाजीला मसाला असेल, जे जे असतील त्याच्यासाठी असे टिक मार्क मारलेला आहे. सब्जी मसाला असतील आणि या ठिकाणी काही बघू शकताय डाळी ज्या आहेत त्या लिहिलेल्या आहेत. लाल मसूर असेल, मूग डाळ, मसूर डाळ, चना डाळ, बीन्स व्हाईट, छोले, कोरडे वाटाणे, सोयाबीन ही सगळ्या डाळीची अशी लिस्ट बनवलेली आहे. या ठिकाणी संपूर्ण तेल आहे, देवाचे तेल पाकेट असेल, तीळ, सोयाबीन तेल, खोबरेल तेल, यानंतर इकडे ड्रायफ्रुट्स लिहिले आहेत, मनुके, काजू, खजूर, बदाम हे सगळं इकडे लिहिलेलं आहे. या ठिकाणी टिक मार्क मारलेला आहे. एक्स्ट्राची जी काही ग्रॉ grocery आहे ती या ठिकाणी लिहिलेली आहे. चहा पावडर, बासमती तांदूळ सगळ्यापुढे टिक मार्क मारलेला आहे. रवा, साखर, पोहे असतील, बेसन, मैदा या ठिकाणी मुलांसाठी स्नॅक्स लिहिलेला आहे. तर अशा पद्धतीने लिस्ट जी आहे ती तुम्ही बनवल्यामुळे अगदी सोपं असं पडतं. अगदी व्यवस्थित अशी लिस्ट जी आहे तुम्ही जर बनवली तर फार उपयोगात येतं. त्यानंतर हे बघू शकताय, अशा पद्धतीची ही लिस्ट जी आहे ती मी तयार केलेली आहे आणि जो grocery माझ्याकडे आहे ती मी अशी भरून ठेवलेली आहे.
व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तर चला भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.